नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आज गुरसाळे येथे ओपनचे मैदान पार पडले आणि या मैदानावर गट त्याचबरोबर सेमी हे संपन्न झाले आणि फायनल ही राहून गेली. अंधार पडला आणि ही फायनल उद्यासाठी ठेवलेली आहे. उद्या सकाळी ही फायनल होणार आहे. तर या मैदानावर बकासूरचा पैरा होता वादळ. वादळ आणि बकासूर हे गट आणि सेमीमध्ये विजयी ठरले. सेमीला अटीतटीची लढत पाहावयास मिळाली आणि बकासूर आणि वादळ हे फायनलसाठी पात्र झालेले आहेत. मागे झालेल्या घाटमाथा केसरी या मैदानावर बकासूर आणि बावऱ्या यांना दुसरा क्रमांक मिळाला. प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले कॉकटेल आणि घोटचा छोटा सर्जा. आणि आजच्या मैदानावर बकासूर आणि वादळ यांचा पैरा आहे आणि या मैदानावर फायनलला बरेचसे टॉपचे बैल आलेले आहेत. तर फायनल होणार आहे उद्या सकाळी. यामध्ये बब्यासुद्धा आहे. बरेचसे असे टॉपचे बैल आहेत, ते फायनलमध्ये आहेत आणि फायनल ही उद्या होणार आहे. तर यामध्ये आपणास काय वाटते की बकासूर आणि वादळ हे कितवा नंबर या मैदानावर घेतील, ते उद्या समजणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर सुद्धा 1 लाखाचे बक्षीस आहे आणि घाटमाथा केसरी या मैदानावर 1.5 लाखाचे प्रथम बक्षीस होते. तर उद्याच्या मैदानावर पाहूया फायनलला कोण विजयी होत आहे आणि कोण प्रथम क्रमांकाचा मानकरी होत आहे. धन्यवाद.